एकदा एक चिमणी आणि एक कावळा आपापलं घर बांधत होते. चिमणीने खूप मेहनत घेतली. ती दिवसभर माती गोळा करी, ओलसर मातीने घर घट्ट बांधत होती. एक एक काडी, पेंढा, गवत गोळा करून तिने नीटसं मजबूत घर उभं केलं. पण कावळा आळशी होता. त्याने विचार केला, कशाला एवढा त्रास, पटकन झालं पाहिजे. म्हणून त्याने थोडं गवत आणि शेण गोळा करून झटपट एक घर बनवलं. बाहेरून पाहता ते घर झटपट तयार झालं, पण फारसं मजबूत नव्हतं. काही दिवसांनी जोराचा पाऊस आला. पावसात चिमणीचं मातीचं घर घट्ट उभं राहिलं. चिमणी आत आरामात बसली. पण कावळ्याचं शेणाचं घर पावसात विरघळलं. भिंती कोसळल्या. कावळ्याचं घरचं घर नाहीसं झालं. बेचारा कावळा भिजत बसला. त्याला समजलं, कष्ट न करता आळस करून केलेलं काम टिकत नाही, पण मेहनत आणि शहाणपणानं केलेलं काम नेहमी टिकतं.